नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या आर्थिक सामर्थ्यावर एक सखोल चर्चा करणार आहोत.
हो.
आपल्याकडे एक खूप विस्तृत अहवाल आहे, महाराष्ट्र भारताचे प्रमुख आर्थिक आणि गुंतवणूक शक्तिस्थान.
बरोबर.
आता महाराष्ट्र भारताचं इकॉनॉमिक इंजिन आहे हे आपण नेहमीच ऐकतो.
हो हो.
पण आजच्या चर्चेचा उद्देश केवळ आकडेवारी पाहणं नाही, तर त्या आकड्यांच्या मागे काय दडलंय हे समजून घेणं आहे.
अगदी बरोबर. म्हणजे जागतिक गुंतवणूकदार महाराष्ट्राकडे इतक्या आशेने का पाहतात?
आणि ही जी प्रचंड वाढ दिसतेय ती भविष्यात टिकून राहील का, हे प्रश्न महत्वाचे आहेत.
नक्कीच.
चला तर मग एका मोठ्या आकड्याने सुरुवात करूया. अहवालानुसार ऑक्टोबर 2019 ते जून 2025 या काळात भारतात आलेल्या एकूण परकीय गुंतवणुकीपैकी, म्हणजे FDI पैकी जवळपास 38% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे.
38%?
हो, आणि ही रक्कम आहे 94 अब्ज डॉलर्स. हा फक्त एक मोठा आकडा नाहीये.
नाही नाही, हे एक मोठं विधान आहे.
बरोबर. जागतिक गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात असं काय दिसतंय जे त्यांना इतरत्र दिसत नाही?
खरं तर हा निव्वळ योगायोग नाहीये, यामागे एक विश्वास आहे.
विश्वास?
हो. बघा, जेव्हा एखादा गुंतवणूकदार इतके पैसे लावतो तेव्हा तो फक्त आजची परिस्थिती पाहत नाहीये.
तो भविष्याचा विचार करतो.
अगदी. पुढच्या 10-20 वर्षांचा विचार करतो आणि त्यांना दिसतंय की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था केवळ मोठी नाही, तर ती खूप वैविध्यपूर्ण आहे. राज्याचा GSDP म्हणजे राज्याच्या एकूण उत्पन्नाचा आकडा FY26साठी जवळपास 49.39 लाख कोटी रुपये अंदाजित आहे.
49.39 लाख कोटी हे भारताच्या एकूण GSDPच्या 13 टक्क्यापेक्षा जास्त आहे.
हो, पण याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे राज्याचं FY28पर्यंत 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याचं ध्येय.
हे ध्येय खूपच महत्वाकांक्षी वाटतं.
महत्वाकांक्षी आहेच, पण ते राज्याच्या आर्थिक रचनेत जो बदल होतोय त्याकडे निर्देश करतं.
तुम्ही आर्थिक रचनेतील बदल म्हणालात, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण कोणतीही अर्थव्यवस्था कशावर चालते हे समजल्याशिवाय तिची ताकद कळत नाही, बरोबर?
बरोबर.
तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था नेमकी चालते कशावर?
इथे सगळ्यात मोठा बदल दिसतो. बघा, अहवालानुसार राज्याच्या अर्थव्यवस्थेत सेवा क्षेत्राचा म्हणजे सर्व्हिसेस सेक्टरचा वाटा तो जवळपास 60% आहे.
60%?
हो. यानंतर येतो उद्योग क्षेत्राचा वाटा, तो आहे 26% आणि मग कृषी क्षेत्राचा साधारण 14%.
हे आकडे महत्वाचे काय आहेत?
कारण सेवा क्षेत्राचं वर्चस्व हे एका आधुनिक आणि विकसित अर्थव्यवस्थेचं लक्षण मानलं जातं.
म्हणजे आपण आता केवळ कारखान्यांवर किंवा शेतीवर अवलंबून नाही.
अगदी.
पण याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होतो?
याचा खरा अर्थ असा आहे की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आता ज्ञानावर आधारित सेवांवर चालते. नॉलेज बेस्ड इकॉनॉमी.
जसं की फायनान्स, IT.
बदलत आहे.
म्हणजे कसं?
आता शारीरिक श्रमापेक्षा बौद्धिक कौशल्यांना, क्रिएटिव्हिटीला आणि तांत्रिक ज्ञानाला जास्त महत्त्व मिळतंय. हे राज्यासाठी एक मोठं स्थित्यंतर आहे आणि या सगळ्याचं केंद्र आहे मुंबई.
बरोबर, मुंबई, भारताची आर्थिक राजधानी. आपण नेहमी BSE, NSE या स्टॉक एक्सचेंजबद्दल बोलतो.
ज्यांचं एकत्रित बाजार भांडवल आता 10 ट्रिलियन डॉलर्सच्या पुढे गेलंय.
हो, पण मला वाटतं आत्ताची मुंबई केवळ स्टॉक मार्केटपुरती मर्यादित राहिलेली नाहीये.
अजिबात नाही. खरं तर मुंबईचं रूपांतर आता एका जागतिक आर्थिक केंद्रात झालंय, जे बाजार भांडवलाच्या बाबतीत जगातल्या टॉप 10 शहरांमध्ये येतं. पण याहूनही एक रंजक गोष्ट घडतीये. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये फिनटेक कंपन्यांची जी वाढ होतीये.
फिनटेक म्हणजे फायनान्शियल टेक्नॉलॉजी.
हो, या कंपन्या पारंपरिक बँकिंग व्यवस्थेला आव्हान देत आहेत. हे केवळ व्यवहार सोपे करत नाहीयेत.
तर?
जी लाखो लोक आर्थिक प्रवाहाच्या बाहेर होते, त्यांना ते मुख्य प्रवाहात आणत आहेत. ही एक शांत आर्थिक क्रांती आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे खूपच मनारिक आहे. पण ही सगळी आर्थिक उलाढाल, हे सेवा क्षेत्र आणि उद्योग यांना चालना देण्यासाठी, त्यांना जोडण्यासाठी एक मजबूत पाया लागतो. केवळ धोरणं कागदावर असून चालत नाहीत, नाही का? त्यासाठी रस्त्यांची, बंदरांची, ऊर्जेची गरज लागते. तर इथे पायाभूत सुविधांची भूमिका काय आहे?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला. कोणतीही अर्थव्यवस्था तिच्या पायाभूत सुविधांइतकीच मजबूत असते. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे समृद्धी महामार्ग. आपण फक्त म्हणतो की प्रवासाचा वेळ 18 तासांवरून 8 तासांवर आला.
हो, ते तर आहेच.
पण त्याचा खरा परिणाम खूप मोठा आहे. या महामार्गामुळे नागपूर आणि विदर्भातले शेतकरी, छोटे उद्योजक
ते आता थेट मुंबईच्या बाजारपेठेशी जोडले गेले आहेत.
अगदी. ते आता काही तासात मुंबईच्या बाजारपेठेत आणि JNPT बंदरात पोहोचू शकतात. यामुळे त्यांच्या मालाला चांगली किंमत मिळते आणि त्यांची स्पर्धा करण्याची क्षमता वाढते. हा केवळ रस्ता नाही, तो एक इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे.
आणि केवळ रस्तेच नाहीत, तर जागतिक व्यापारासाठी बंदरही तितकीच महत्वाची आहेत. JNPT हे देशातलं सर्वात मोठं कंटेनर पोर्ट आहे.
हो, आणि लवकरच सुरू होणारं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे चित्र पूर्णपणे बदलून टाकेल.
त्याची क्षमता तर प्रचंड असणार आहे.
हो, वर्षाला 9 कोटी प्रवासी हाताळण्याची क्षमता असेल. याचा अर्थ केवळ लोकच नाही, तर मौल्यवान माल, जसे की औषधं, इलेक्ट्रॉनिक्स यांची आयात निर्यात खूप वेगाने होईल. या कनेक्टिव्हिटीमुळेच महाराष्ट्र ग्लोबल सप्लाय चेनचा एक महत्त्वाचा भाग बनतोय. पण या सगळ्याला ऊर्जा लागते आणि इथेही एक महत्त्वाचा बदल घडतोय.
तुम्ही अक्षय ऊर्जेबद्दल म्हणजे रिन्युएबल एनर्जीबद्दल बोलत आहात का?
हो.
महाराष्ट्र यात देशात चौथ्या क्रमांकावर आहे.
बरोबर. पण हा केवळ पर्यावरणाचा मुद्दा नाहीये, हा एक आर्थिक मुद्दा आहे.
तो कसा?
जेव्हा एखादं राज्य ग्रीन एनर्जीवर भर देतं, तेव्हा ते उद्योगांना एक संदेश देतं की भविष्यात तुम्हाला स्वस्त आणि अखंडित वीज मिळेल.
बरोबर.
अनेक जागतिक कंपन्या आता अशाच ठिकाणी गुंतवणूक करण्यास प्राधान्य देतात जिथे त्यांना ग्रीन क्रेडेन्शियल्स मिळतील. त्यामुळे अक्षय ऊर्जेतील गुंतवणूक ही भविष्यासाठीची एक स्मार्ट आर्थिक चाल आहे.
तर मजबूत आर्थिक पाया, उत्तम कनेक्टिव्हिटी आणि भविष्यासाठीची ऊर्जा या सगळ्यामुळे उद्योगांसाठी एक उत्तम व्यासपीठ तयार झालं आहे.
अगदी.
आता काही प्रमुख क्षेत्रांवर नजर टाकूया जिथे ही वाढ प्रत्यक्षात दिसते आहे. सुरुवात ऑटोमोबाईल क्षेत्रापासून करूया का? पुणे हे भारताचे ऑटो हब म्हणून ओळखले जाते.
खरंय. देशातील 35% ऑटोमोबाईल उत्पादन महाराष्ट्रात होतं.
35%?
हो. माझ्या लहानपणी पुण्यात रस्त्यावर फक्त बजाज स्कूटर दिसायच्या. आज तिथे मर्सिडीज बेन्झ आणि फॉक्सवॅगनच्या फॅक्टऱ्या आहेत. हा बदल अविश्वसनीय आहे.
खरंय.
पर आता या क्षेत्रात एक नवीन आणि मोठी क्रांती येते, ती म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्सची, ईव्हीची.
हो, राज्याच्या ईव्ही धोरण 2025 बद्दल आपण बोलतोय, ज्यानुसार 2030 पर्यंत 30% नवीन वाहनं इलेक्ट्रिक करण्याचं लक्ष आहे.
हो.
पण हे धोरण केवळ पर्यावरणासाठी आहे की यामागे काही मोठी आर्थिक रणनीती दडलेली आहे?
उत्तम प्रश्न आहे. हे केवळ पर्यावरण नाही, यामागे एक मोठी जागतिक शर्यत आहे.
म्हणजे?
चीन आणि युरोपियन युनियनप्रमाणे महाराष्ट्र स्वतःला बॅटरी उत्पादन, चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये एक जागतिक नेता म्हणून स्थापित करू पाहत आहे. हे केवळ गाड्या बदलण्यापुरतं नाहीये, तर भविष्यातील संपूर्ण ऑटोमोबाईल इकोसिस्टमवर पकड मिळवण्याबद्दल आहे.
जर हे यशस्वी झालं तर महाराष्ट्र केवळ गाड्या बनवणार नाही,
तर त्या गाड्या चालवणारं तंत्रज्ञानही जगाला पुरवेल.
अगदी बरोबर.
ही एक मोठी झेप घेण्याची तयारी आहे. ऑटोमोबाईल व्यतिरिक्त IT क्षेत्रातही महाराष्ट्र आघाडीवर आहे. राज्यात 577 IT park आहेत. हो, आणि IT म्हणजे आता केवळ कोडिंग नाही राहिलं. आता आपण artificial intelligence, AI, machine learning ML आणि डेटा सायन्सबद्दल बोलत आहोत. पुणे आणि मुंबई ही शहरं आता केवळ आउटसोर्सिंग हब राहिली नाहीत, तर ती इनोव्हेशन हब बनत आहेत, जिथे नवीन उत्पादनं आणि सेवा तयार होत आहेत.
या दोन मोठ्या क्षेत्रांव्यतिरिक्त इतरही काही क्षेत्र आहेत जी राज्याच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहेत, जसं की वस्त्रोद्योग म्हणजे टेक्स्टाईल्स.
हो, देशातील 25% कापूस उत्पादन इथे होतं.
आणि आपण रत्न आणि दागिने, जेम्स अँड ज्वेलरी क्षेत्राला विसरू शकत नाही.
अजिबात नाही. मुंबई ही भारताची हिऱ्यांची राजधानी आहे. सुरतमध्ये हिऱ्यांना पैलू पाडले जातात, पण त्याचा जागतिक व्यापार मुंबईतूनच चालतो.
आकडेवारी काय सांगते?
FY25मध्ये या क्षेत्रातून 13.67 अब्ज डॉलर्सची निर्यात झाली. हा एक प्रचंड मोठा आकडा आहे.
खरंच. आणि पर्यटन क्षेत्रातही काही नवीन गोष्टी घडतायत. अहवालात वर्केशन आणि मेडिकल टुरिझम यांसारख्या नवीन संकल्पनांचा उल्लेख आहे.
हो.
याचा नेमका अर्थ काय आणि त्यात महाराष्ट्रासाठी काय संधी आहे?
याचा अर्थ पर्यटनाच्या पारंपरिक व्याख्येच्या पलीकडे जाणं.
वर्केशन म्हणजे लोक निसर्गरम्य ठिकाणी, जसं की कोकण किंवा महाबळेश्वर, तिथे राहून आपलं ऑफिसचं काम करू शकतील.
त्यासाठी चांगली इंटरनेट कनेक्टिव्हिटी लागेल.
हो, आणि इतर सुविधाही लागतील. तर मेडिकल टुरिझम म्हणजे उत्तम आणि तुलनेने स्वस्त वैद्यकीय उपचारांसाठी परदेशातून लोकांना आकर्षित करणं.
मुंबई आणि पुण्यातील हॉस्पिटल्समध्ये ही क्षमता आहे.
नक्कीच आहे. या दोन्ही क्षेत्रांमध्ये प्रचंड वाढीची क्षमता आहे आणि त्यातून उच्च कौशल्य असलेल्या नोकऱ्या निर्माण होऊ शकतात.
तर हे सगळं ऐकल्यावर असं दिसतंय की प्रत्येक क्षेत्रात प्रचंड क्षमता आहे, पण हे सगळं आपोआप घडत नाहीये की नाही?
नाही.
गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी आणि उद्योगांना चालना देण्यासाठी सरकारी धोरणांची भूमिका खूप महत्वाची असते. इथे सिंगल विंडो क्लिअरन्स सारख्या प्रणालीचा उल्लेख येतो.
हो, ही एक खूप महत्वाची सुधारणा आहे. याचा अर्थ उद्योजकांना वेगवेगळ्या परवानग्यांसाठी वेगवेगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये फिरायची गरज नाही.
एकाच ठिकाणी अर्ज करायचा?
हो, एकाच ठिकाणी अर्ज करून 30 दिवसांत सर्व परवानग्या मिळतात.
पण हे कागदावर खूप छान वाटतं. प्रत्यक्षात छोट्या आणि मध्यम उद्योजकांना याचा खरंच फायदा होतोय का, की ही प्रणाली अजूनही मोठ्या गुंतवणूकदारांसाठी जास्त सोयीची आहे?
हा एक वैध प्रश्न आहे. सुरुवातीच्या काळात मोठ्या प्रकल्पांना याचा जास्त फायदा झाला हे खरं आहे. पण आता हळूहळू ही प्रणाली ऑनलाईन आणि अधिक पारदर्शक झाल्यामुळे
तिचा फायदा छोट्या उद्योजकांपर्यंतही पोचू लागला आहे.
हो, पोचू लागला आहे. अजूनही काही अडचणी आहेत, मान्य आहे. पण ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसायासाठी पोषक वातावरण निर्माण करण्याच्या दिशेने हे एक मोठं पाऊल आहे. आणि मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे उपक्रम किंवा ग्रीन हायड्रोजन धोरण यांसारखी धोरणं ही राज्याची भविष्यातील दिशा स्पष्ट करतात. यामुळेच गुंतवणूकदारांचा विश्वास वाढतो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एक मजबूत आर्थिक आकडेवारी, सेवा आणि उद्योग क्षेत्राचं वर्चस्व असलेली एक वैविध्यपूर्ण अर्थव्यवस्था,
जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा,
अनेक क्षेत्रांमध्ये आघाडी आणि गुंतवणूकदार स्नेही धोरणं, या सगळ्यामुळे महाराष्ट्र आज एक आर्थिक शक्तिस्थान बनलं आहे.
अगदी. या अहवालातील एक वाक्य याचं अचूक वर्णन करतं असं मला वाटतं.
कोणतं?
महाराष्ट्र केवळ भारताचे सर्वात श्रीमंत राज्य नाही, तर ते भारतीय अर्थव्यवस्थेचे आर्थिक इंजिन, आर्थिक हृदय, औद्योगिक कणा आणि जागतिक गुंतवणुकीचे प्रवेशद्वार आहे.
वा! आणि भविष्याकडे पाहता राज्याची महत्वाकांक्षाही तितकीच मोठी आहे.
हो.
भारताची पहिली 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणं, देशाचं सर्वात मोठं EV उत्पादन केंद्र बनणं.
आणि आशियातील आर्थिक आणि फिनटेक राजधानी म्हणून स्वतःला स्थापित करणं.
ही ध्येय खूप मोठी आहेत.
हो, हे सगळं शक्य आहे आणि त्या दिशेने वाटचालही सुरू आहे. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे उरतो. या प्रचंड आर्थिक प्रगतीचा आणि वेगाने वाढणाऱ्या शहरीकरणाचा एक दुसरा पैलूही आहे. ही वाढ सर्वसमावेशक आहे का?
म्हणजे या प्रगतीचे फायदे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत आहेत का?
बरोबर. आणि या विकासाचा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि पर्यावरणीय रचनेवर भविष्यात काय आणि कसा परिणाम होईल याचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं ठरेल.
खरंय.
कारण खरी प्रगती केवळ आकड्यांमध्ये नाही, तर लोकांच्या जीवनमानाच्या दर्जात मोजली जाते.
व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.